नमस्कार मित्रांनो,
वाचायला ठेवलंय.
आज गहू वाळा घालायचे तर शेतामध्ये जायचं नाही, बैल ती पाणी पाजून शेडमध्ये बांधले तर
पुन्हा गव्हाला घेतलं तर मी गहू चारत असेल त्याला.
गहू वाळून घ्यायचे. काल गहू टाकले होते, ज्वारी पसरून घेतली, अकरा वाजलेत, चवळा तापू द्यावं म्हणलं, पसरून घ्यायचे गहू, चवळ पातळ पसरायचे गहू. ज्वारी पसरली पसरली सकाळी, किडे झालेत गव्हामध्ये, गावामध्ये कमी ज्वारीमध्ये जास्त झालेत किडे. पातळ वाळू घालायचे गहू. पहिलं सकाळी पाणी पाजून पाणी पाजून ती शेडमध्ये बांधलेत. दुपारी अजून पाणी पाजायचे. पुढे टाकलं होतं हरभऱ्याचं बैलाली. किडे झालेत गव्हामध्ये संधे, घेतो पसरून. पडलंय, काल आणून टाकले होते गहू, ज्वारी काल पसरून घेतली, उदळी पण होती ज्वारी, समजा किडे झाले तर फुफाटा पण झाला समजा गावामध्ये. काल ज्वारी वेळ गेला ज्वारी ती उधळायला किड्यामुळं, समजा पीठ झालंय गावामध्ये ज्वारीमध्ये पण. आज शेतामध्ये काय जायचं ना, सकाळी मोटर ते चालू करून आलतो, पाणी संपले, घरी आलो, मोटरमध्ये पाणी होतं. गहू वाळवायचे आता दोन चार दिवस राहू द्यायचे. पहिले गहू पसरायचे, आता खाल्ले गरम होऊ द्यायचे आणि पुन्हा वरून टाकायचे गहू समजे. थोडा राहिला ढिगारा पसरायचा. हे आता टाकलेले गहू गार राहीत, गरम होऊ द्यायचे, म्हणजे किडे पण हे होते. तर ज्वारी खालीवरी करून घ्यायची. गहू जास्त होते, ज्वारी कमी. गहू ज्वारी झाली गरम. काल ज्वारी उधळून घेतली.
दीड वाजले, ज्वारी अजून खालीवरी करायची. गरम झाली तर ज्वारी ज्वारी झाली, गहू करायची पुन्हा. किडे खाली जाऊन बसलेले, पोळायला लागली ज्वारी. म्हणजे खाल्ले किडे वर येतात. पुन्हा बैलाला पाणी पाजायचं. ज्वारी झाली की पुन्हा बैल पाणी पाजून गहू करायचे. करून डबल गहू लय तापलेत, गरम झाले तर ज्वारी तशा बिगर राहिला ती गार आहे. प्याला हिऱ्या पाणी हिरी बांधा शेडमध्ये नेऊन आता मोठ्याला सोडायचं पाण्यावर. हिरी हिऱ्या हिऱ्याला बांधून मोठ्याला पाजायचं पाणी. गुळी टाकलेलं आहे, खाल्लंय गुळी. पुन्हा पंचाला ज्वारीचा कडबा टाकायचा, जास्त कडबा पाहतो मोठ्याला पाणी.